रायगडची झुंज अन्यायावर लेखणीचा वार आदिवासी बांधवांचा उपविभागीय अधिकारी कार्यालय धडक मोर्चा धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देण्याचे प्रयत्न सुरू आहेत धनगर व धनगड हे एकच आहेत असे परिपत्रक काढण्याच्या हालचाली सुरू असल्याने याचा तीव्र विरोध करण्यासाठी व हक्काच्या पाच प्रमुख मागण्यांसह कर्जत खालापूरमधील आदिवासी एकत्र येऊन कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून धडक दिली आहे यावेळी कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभेचे आयोजन देखील करण्यात आले होते धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण नये रायगड जिल्ह्यात वनजमिनी दली अद्यापही आदिवाशांच्या नावे करणे रायगड जिल्ह्यात पेसा कायदा लागू करा शाळा खाजगीकरण निर्णय रद्द करा बोगस आदिवासी नोकर वर्गास बडतर्प करून फौजदारी गुन्हे दाखल करा आरोग्य केंद्राची दुरावस्था सुधारा अशा प्रमुख मागण्या घेऊन दिनांक सात ऑक्टोबर रोजी आदिवासी समन्वय समिती यांच्या माध्यमातून कर्जत खालापूरमधील आदिवासी बांधव हे कर्जतमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने एकत्र जमून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सदर आदिवासी आक्रोश मोर्चाला सुरुवात करण्यात आली मुख्य बाजारपेठ ते कपाळेश्वर मंदिरामार्गे डॉक्टर आंबेडकर स्मारक पुष्पहार अर्पण करून कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभा घेण्यात आली यावेळी प्रमुख आदिवासी नेत्यांची या सभेत भाषणे होऊन या भाषणांच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात टीकास्त्र डागत सरकारविरोधात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करण्यात आला सभेची सांगता होताच आदिवासी नेत्यांसह बांधवांचे शिष्टमंडळ यांनी प्रांत अधिकारी नसल्याने त्यांचे निवेदन हे कर्जत तालुक्याचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्याकडे मागण्यांचे निवेदन देत सदर निवेदन हे आपल्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर करावे अशी विनंती करण्यात आली तर या आदिवासी आक्रोश मोर्चाला नारायण डामसे परशुराम दरवडा देवराम लांडगे मारुती वायाळ संजय भंगे सोमनाथ वाघमारे विलास डोले आदींसह आदिवासी कार्यकर्ते व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आहे वैताला आहे शिरलेला आहे हातामध्ये काठी कुराड्या खडकेचे झेंडे घेऊन समाज रस्त्यावर उतरतोय किती आमचं आत्म पाहणार आहे तर आमचं आत्म न पाहता खरं तर, तर, तर त्यांनी हा निर्णय जार बदलावा आणि दोन चार दिवसामध्ये त्यांनी काढावा जरी आम्हाला आचार घेता लागले तरी आमची आंदोलनं थांबणार नाही आम्ही बहिष्कार टाकू पंच तालुक्यात काय करू तो समाजाचा निर्णय होईल ते मी आता बोलत नाही पण जर निर्णय झाला नाही जर महाराष्ट्रामध्ये ठरलं तर जेवढे आदिवासी आमदार आहेत तेवढेच राहतील सविस्तर बाकी ठिकाणी मतदान करायचं का नाही बहिष्कार टाकायचं हे समाज ठरवणार आहे महाराष्ट्रातला आमचे नेते ठरवणार आहेत आम्ही लहानपणी मोठा काळात घेणार नाहीत तर आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय साहेब असतील दिवस साहेब असतील बावीसाहेब असतील सर्व आजी माजी मंत्री जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही खाली पालन करू आणि याच्यापेक्षा आदित्य काय आम्ही या ठिकाणी बोलणार नाही पत्रकार मित्र